My cold hearted boss भाग बत्तीस. वाणी खोलीत एकटी बसलेली होती. हातात चहाचा कप, डोळे खिडकीकडे. मनात रात्री रुद्रसोबत झालेल्या किसची आठवण आणि त्याचा परिणाम फिरत होता. ती फाईल किंवा नोटबुक पाहते, पण मन अजूनही विचलित होतं. खिडकीतून येणाऱ्या उन्हाच्या किरणात तिच्या चेहऱ्यावर हलकी सावली पडते. वाणी मनात, सुसंवाद स्वरात, हे काय झालं? रुद्र, त्याला माझ्या भावना कळाल्या का? मी मी स्वतःला थांबवू शकले नाही. ती फाईल ठेवते, पण अजूनही हात थोडे कापत होते. मनात संघर्ष सुरू आहे. एकीकडे रुद्रचा जवळ येण्याचा अनुभव, दुसरीकडे स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न. दारावर हलकी दार खटकते. वाणी उभी राहते. दिसते की तिची मैत्रीण रिया आली होती. रिया, सकाळ झाली वाणी. आज का इतकं उदास वाटतंय तुला? वाणी थोडी हसत, काही नाही, फक्त विचार करते. डोळ्यात हलका खिन्नता. रिया, माणसाचं मन कधी कळत नाही. काय सांगायचं असेल तर मला सांग. वाणी नजर टाळत उभी राहते. वाणी मनात, स्नेहा, कसं सांगू मी? रुद्र आणि मी, हां? मी काय करणार? रिया खूप फोर्स करते सांगायला काय झालं ते. मग वाणी अडखळत, रिया, माझं लग्न झालंय. रियाला वाणीने आपलं मन लग्न झालंय हे सांगितलेलं असतं. रिया आधीच धक्क्यात असते. वाणी शांत बसलेली असते. खोलीत काही क्षण शांतता पसरते. रियाला विश्वासच बसत नाही. रिया डोळे मोठं करून, तोंडावर हात ठेवून, वाणी, म्हणजे खरंच तू लग्न केलंस आणि मला एकदाही सांगितलं नाहीस? वाणी डोळे खाली घालून, रिया, परिस्थिती अशी होती की मी काही बोलू शकले नाही. रिया राग आणि शॉकच्या मिश्र स्वरात, पण कोणाशी लग्न केलंस सांग ना. वाणी हळू आवाजात, रुद्र. रुद्र सिंघानियाशी. रिया खुर्चीतून धापकन उठते. तिच्या चेहऱ्यावर एकदम एक्साइटमेंट आणि धक्का दोन्ही दिसतं. ती वाणीसमोर येते. रिया आवाज उंचावून, जरा हसत जरा रडत, ओ my God! काय? रुद्र सिंघानियाशी? वाणी, तुला माहिती आहे का लोक त्यांच्याबद्दल काय बोलतात? तो तर सगळ्यांचा ड्रीम बॉय आणि तू मला सांगितलं नाहीस पण? किती मोठं लग्न झालं तुझं आणि मला काहीच कळलं नाही. वाणी तिला थांबवत, रिया, तसं नाही आहे जसं तू समजतेस. ही गोष्ट खूप कॉम्प्लिकेटेड आहे. रिया आश्चर्याने, अजूनही थोडं हसत, अगं पण वाणी, हे तर भन्नाट आहे. म्हणजे तुझं आणि रुद्रचं लग्न. किती रोमॅन्टिक हां. तू मला आधी का नाही सांगितलंस? वाणी तिच्या डोळ्यात बघते, शांत आणि गंभीर स्वरात बोलते. वाणी, रिया, हा रोमॅन्स नाही. त्याने मला डायरेक्ट डिवोर्सचे पेपर दिले आणि मी सही केली. रिया क्षणभर थांबते. हसणं थांबतं. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा धक्का. रिया गंभीरपणे, काय? म्हणजे त्याने तुला डिवोर्स दिला आणि तू साईन केलंस? तू काही विचारलंच नाही का त्याला? वाणी हळू आवाजात, मी विचारलं नाही रिया, कारण मला स्वतःलाही काय बोलायचं ते कळलं नाही. रिया खाली बघत हळू आवाजात, वाणी, हे सगळं ऐकून मला खूप वाईट वाटतंय. पण टेन्शन घेऊ नकोस. अजून सहा महिने आहेत ना.
काहीतरी सोल्युशन मिळेल. रिया थोडं शांत होऊन वाणीचा हात पकडते. रिया हलके हसत, चल आता खरं सांग, अजून काही आहे का जे मला सांगितलेले नाहीस? वाणी चे वाणीचा चेहरा बदलतो. ती काही बोलत नाही. रिया बारकाईने तिच्याकडे बघते. रिया संशयाने, वाणी, काहीतरी आहे ना? सांग लवकर. वाणीचा श्वास अडखळतो. ती काही सेकंद गप्प राहते आणि मग हलक्या आवाजात बोलते. वाणी डोळ्यात पाणी येऊन घेऊन, रिया, रुद्रने मला किस केलं होतं. रिया, मग त्यात काय एवढं? तो नवरा आहे तुझा. ती लगेच भानावर येते. एक मिनिट, काय बोलली तू? रुद्रने तुला किस केलं? जो माणूस मुलीकडे बघत नाही आणि त्याने तुला? रियाला जबरदस्त धक्का बसतो. तिचे डोळे मोठे होतात, ओठ थरथरतात. ती खुर्चीवर बसते, जणू तिचा तोल गेला आहे. रिया कंप पावत, काय? वाणी, तू काय म्हणतेस? आधी डिवोर्स आणि आता किस? रिया उठून फिरू लागते. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ, राग, धक्का सगळंच दिसतं. ती हाताने कपाळ दाबते, जणू चक्कर आली आहे. रिया कडवट हसत, अविश्वसनीय. काय चाललंय तुमचं? आधी लग्न, मग डिवोर्स आणि आता किस? तुम्ही दोघं नक्की आहात तरी काय? मला काहीच समजत नाहीये. वाणी शांतपणे बसलेली असते. त्याच्या चेहऱ्यावर वेदना आणि गोंधळ दिसतो. रिया तिच्याकडे तोंड फाडून पाहत राहते. मी काय करू? मला कळत नाहीये. रुद्रचं घर. सकाळी रुद्रच्या खोलीत खिडकीतून सूर्यप्रकाश आत येतोय. टेबलावर लॅपटॉप, काही फायली ठेवलेल्या होत्या. रुद्र आरशासमोर उभा आहे. शर्ट घालताना आरशात स्वतःकडे बघतो. खूप दिवसांनी तो परत ऑफिसला जातोय. चेहऱ्यावर हलकं हसू. रुद्र मनातच, एक आठवडा झाला ऑफिसला नाही गेलो, पण या आठवड्यात मात्र मी स्वतःला खूप काही शिकवलं. खरं सांगायचं तर वाणीपासून दूर राहणं सहनच झालं नाही. तो टाय नीट लावताना थोडासा थांबतो, मग परत हसतो. त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक दिसते. रुद्र मनातच, पहिल्यांदा वाटलं फक्त तिचं अस्तित्व मला शांत करतं, पण हे केवळ मैत्रीचं नाहीये. वाणी माझ्या मनात खोलवर घर करून बसली. हो, मला ती आवडते, पण बस, आता तिला मी माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. तो टेबलावर ठेवलेला परफ्यूम हातात घेतो. थोडा वेळ बाटलीकडे बघतो, जणू काहीतरी आठवले. आठवण झाली. मग हलकेच हसतो आणि स्प्रे करतो. रुद्र मनाशी बोलत, आरशात स्वतःला बघत, पण हे थेट तिच्यासमोर सांगणार नाही. तसंही वाणी सहजासहजी कोणावर विश्वास ठेवणार नाही. मला माहीत आहे ती पळत जाईल, टाळेल, पण किती दिवस? शेवटी तिला यावंच लागेल माझ्यापर्यंत. तो घड्याळ हातात घालतो.
लॅपटॉप बॅग उचलतो. खोलीतून बाहेर पडताना त्याच्या पावलात एक आत्मविश्वास होता. पहिल्यांदा तो ठाम दिसतो, जणू त्याने आपल्या प्रेमाची कबुली मनाशी नक्की केली होती. रियाचं घर. त्याच सकाळी वाणी आरशासमोर केस बांध बांधते. साधा पण एलिगंट ड्रेस घातलाय. टेबलावर ऑफिस फाईल्स, डायरी ठेवलेली होती. तिच्या चेहऱ्यावर हलका तणाव आणि गंभीरपणा. वाणी स्वगत हलक्या आवाजात, किती दिवस झाले रुद्र सरांना भेटून. आज परत सगळं जुन्यासारखं होईल का, की काही बदललंय? ती डायरी उचलते, बॅगमध्ये ठेवते. तिच्या चेहऱ्यावर थोडं संकोच पण डोळ्यात कुतूहल होतं. रुद्र गाडीत बसतो. गाडी सुरू होते. रुद्र बाहेरच्या रस्त्याकडे बघतो, पण त्याच्या मनात फक्त एकच चेहरा दिसतो, वाणीचा. रुद्र मनातच, आज मी तिला तिच्या डोळ्यात बघणार आहे. तिला कळेलच माझ्या मनातलं. शब्द न वापरता, फक्त नजरेतून. रुद्रची गाडी रस्त्यावर निघते. त्याच्या नजरेत ठाम निर्धार होतं. रुद्रचं ऑफिस. रुद्रची गाडी ऑफिससमोर थांबते. तो उतरतो. सगळे कर्मचारी त्याला पाहून उभे राहतात. रुद्रच्या चेहऱ्यावर आता आजारीपणाचा थकवा नव्हता. तो नेहमीपेक्षा जास्त कॉन्फिडंट आणि फ्रेश दिसतो. लोक त्याला ग्रीट करतात, पण तो हलक्या मान हलवतो. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीपेक्षा वेगळा ग्लो होता. तो थेट आपल्या केबिनमध्ये जातो. खुर्चीत बसतो. टेबलावर फायली नीट लावलेल्या होत्या. तो मोबाईल उचलतो. एका क्लायंटला कॉल करतो. त्याचा आवाज ठाम आणि प्रोफेशनल. दारावर टकटक होते. आत येते वाणी. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी अस्वस्थता. तिच्या नजरा खालीच. ती अजूनही त्या रात्रीच्या क्षणातून बाहेर प पडलेली नाही. तो किस तिच्या मनात गुंतून बसला होता. म्हणून ती मुद्दाम रुद्रकडे न बघता फक्त रुटीन प्रोफेशनल टोनमध्ये बोलायला लागते. वाणी खाली नजर ठेवून, गुड मॉर्निंग सर. आजचं शेड्यूल: सकाळी अकराला मिस्टर कपूर यांची मीटिंग आहे. दुपारी दोनला प्रेझेंटेशन आणि संध्याकाळी पाचला बोर्ड मेंबर्सचं कॉन्फरन्स आहे. ती अजून त्याच्याकडे न पाहता फाईल्स समोर ठेवते. रुद्र मात्र खुर्चीत मागे रेलून बसला होता. त्याच्या नजरा मात्र फक्त वाणीवरच खिळलेल्या आहेत. त्या तिच्या प्रत्येक हालचालीकडे तो जाणीवपूर्वक पाहतो. वाणी थोड्या घाईघाईत, बाकीच्या डिटेल इथे फायली आहेत. तुम्हाला काही बदल करायचे असतील तर मला सांगा. रुद्र अजूनही शांतपणे तिच्याकडे बघतो. मग फक्त हलक्या आवाजात म्हणतो. रुद्र, हम्म.
वाणी थोडी चकित होते. ती डोळे वर करते, पण मग लगेच पुन्हा खाली करते. तिचं मन अजून अस्वस्थ. रुद्र मात्र खुर्चीतून थोडा पुढे येतो आणि हळूवार पण ठाम आवाजात म्हणतो, रुद्र, आजपासून तुझा डेस्क बाहेर राहणार नाही. तू माझ्या कॅबिनमध्ये शिफ्ट होणार आहेस. इथंच माझ्यासमोर. वाणी क्षणभर थबकते. तिचा आवाज थोडा थरथरतो. वाणी, पण सर, मा मला माझ्या डेस्कवर कम्फर्टेबल वाटतं. मी तिथूनच काम करते. रुद्र थोडा गंभीर चेहऱ्याने, पण डोळ्यात खोडकर चमक घेऊन म्हणतो, रुद्र, मी तुला विचारत नाहीये. वाणी, मी सांगतोय. वाणीचं हृदय जोरजोरात धडधडायला लागतं. ती फक्त मान हलवते, ना हो ना नाही. तिच्या चेहऱ्यावर एकदम गोंधळ दिसतो. रुद्र हलक्या हसत आपल्या खुर्चीतून उठतो. रुद्र, मला एक मीटिंगला जायचं आहे. तू ये माझ्या मागे. दोन्ही कॉरिडॉरमधून चालत असतात. वाणी मनात विचारांच्या भोवऱ्यात इतकी अडकलेली आहे की वाणीला वाणी मनातच, काय झालंय सरांना? कालपर्यंत ते आगीसारखे बोलायचे, माझ्या प्रत्येक गोष्टीत चुका शोधायचे आणि आता इतकी वेगळे का वागतायत? मला जवळ ठेवायचं. हा खरंच तोच रुद्र आहे? ती विचार करत चालते. इतकी गुंतते की तिला लक्षातच येत नाही की रुद्र समोर थांबलाय. अचानक ती त्याला धडकते. फायलींचा आवाज होतो. वाणी घाबरून पटकन डोकं वर करते आणि समोर रुद्र उभा. तिच्या डोळ्यात संकोच, अपराधीपण. ती पटकन बोलते, वाणी, सो सॉरी सर. रुद्र तिला एकटक बघतो. मग चेहऱ्यावर हलकीशी खटाळ स्माईल येते. रुद्र हळू आवाजात, डोळ्यात डोळे घालून, मला धडकण्याचा बहाणा हवा असेल तर सरळ सांग वाणी. मी मीटिंग कॅन्सल करतो. मग तुला जितकं हवंय तितकं मला धडकू शकतेस. वाणीचे डोळे मोठे होतात. तिच्या चेहऱ्यावर धक्का आणि लाज एकत्र उमटतो. ती काही बोलूच शकत नाही. रुद्र शांतपणे तिला बघत उभा होता. त्याच्या नजरेत खोडकर रोमॅन्टिक भाव, जे वाणीने कधीच पाहिले नव्हते. वाणी मनात, हा खरंच रुद्र आहे का? काही दिवसांपूर्वी याच्याच तोंडातून फक्त राग, तिरस्काराचे शब्द ऐकले होते आणि आज हा इतक्या सहज रोमॅन्टिक बोलतोय. तिच्या डोळ्यात अजूनही आश्चर्य. रुद्र मात्र तिला हलकीशी स्माईल देऊन पुढे चालायला लागतो. वाणी जागच्या जागी थांबते. तिचं मन अजूनही त्या शब्दांत गुंतलेलं होतं. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज मला सपोर्ट करा. सपोर्ट करण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.